छत्रपती संभाजीनगरात सध्या बिबट्याची दहशत आहे. कधी हाऊसिंग सोसायटी तर कधी मॉलमध्ये हा बिबट्या दिसतो. मात्र जंगजंग पछाडूनही तो अजून काही वनविभागाला सापडलेला नाहीये. हा बिबट्या नेमका गेला तरी कुठे, बघूया एक रिपोर्ट. गेला बिबट्या कुणीकडे? वनविभागाला हजारहून अधिक कॉल. संभाजीनगरचा बिबट्या अजूनही 'नॉट रिचेबल'. पंधरा दिवसांपूर्वी संभाजीनगरच्या उल्कानगरी भागात बिबट्या दिसला आणि शहरात भीतीचं वातावरण पसरलं. लागलीच बिबट्याला शोधण्यासाठी वनविभागाचं पथक दाखल झालं. शहरात पिंजरे लावले, मात्र बिबट्या काही सापडला नाही. तीन दिवसांनी हाच बिबट्या शहरातील एका मोठ्या मॉलच्या परिसरात फिरताना आढळला. सीसीटीव्हीत बिबट्या दिसल्यानं उल्कानगरीहून सगळा फौजफाटा Prozone Mall परिसरात गेला. तिथेही वनविभागानं शोध मोहीम सुरू केली, मात्र बिबट्या 'नॉट रिचेबल'. त्यानंतर गेल्या पंधरा दिवसात शहरात बिबट्या दिसल्याचे एक हजारहून अधिक फोन वनविभागाला आले. यातील बहुतांश जागांवर वनविभागाचं पथकही गेलं, मात्र बिबट्या काही हाती लागला नाही.
अ, पाहणीला गेलो तेव्हा अ, उल्का नगरीमधला सी सी टी व्ही फुटेजमध्ये बिबट्या दिसून आला. सेकंड Prozone Mall मध्ये तिथंसुद्धा सुरक्षा रक्षकांनी त्याला पाहिलेलं होतं, ते सुद्धा आम्ही जाऊन पाहिलं. तिसरं एन वनमध्ये सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आलं.
या बिबट्याची दहशत इतकी पसरली आहे की उल्कानगरी आणि प्रतापनगरमध्ये शाळांना दोन दिवस सुट्ट्या देण्यात आल्या. या बिबट्याच्या निमित्तानं संभाजीनगरात अफवांचं पीकच आलंय. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन वनविभागाचे अधिकारी करतायत.
अ, डोळ्यात तेल घालून अ, शोध मोहीम चालू आहे. कृपया करून नागरिकांनी घाबरू नये, अफवावर विश्वास ठेवू नये.
आता पंधरा दिवसांपेक्षा जास्त काळ लोटलाय. कदाचित बिबट्या शहरातून निघून गेला असावा असा वनविभागाचा अंदाज आहे. मात्र नागरिकांचे फोन येणं सुरूच आहे. थोडक्यात काय तर संभाजीनगरमध्ये दिसलेला बिबट्या अजूनही 'नॉट रिचेबल' आहे असंच म्हणावं लागेल. विशाल करोळे, झी चोवीस तास, Chhatrapati Sambhajinagar.